वेस्टर्न वेअरमध्ये कितीही कम्फर्टेबल वाटत असलं तरी अनेक महिलांची आजही kurti स्टाईल करण्याला पसंती असते. कुर्तीमध्ये अनेक महिलांना कम्फर्टेबल वाटतं, पण पावसाळा म्हटलं की अनेक महिला kurti स्टाईल करणं सोडून देतात. का तर भिजल्यावर त्या अंगाला चिकटून राहतात. पण तुम्ही योग्य कापडाच्या कुर्तीज घेतल्यास तुम्हाला पावसाळ्यातही त्या घालता येतात. पावसाळ्याच्या सीझनमध्ये कोणते कपडे खरेदी करायचे हा प्रश्न सर्वांनाच पडतो. यामुळे महिलांना कपडे खरेदी करताना खूप जास्त टेन्शन येतं. मग आता टेन्शन घेऊ नका. पावसाळ्याच्या सीझनसाठी तुम्ही कोणत्या कापडाच्या kurti खरेदी कराव्यात जेणेकरून तुम्ही ऑफिसपासून ते पार्टीपर्यंत स्टायलिश दिसाल, जाणून घेऊयात. शिफॉन कुर्ता. तुम्ही पावसाळ्यात शिफॉनचे कुर्ते वेअर करू शकता, कारण पावसाळ्यात कपडे लवकर सुकत नाही. जर तुमचा आउटफिट शिफॉन फॅब्रिकपासून बनलेला असेल तर तो हवेने सुकून जातो. यामुळे महिलांसाठी शिफॉन कुर्ता बेस्ट पर्याय असेल. मग तुम्ही सुद्धा कुर्तीची शॉपिंग करणार असाल तर शिफॉनचा कुर्ता खरेदी करायला विसरू नका. नायलॉन. पावसाळ्यात तुम्ही नायलॉनचे कपडे सुद्धा घालू शकता. नायलॉनचे फॅशनेबल कुर्ता खरेदी करून स्टाईल करता येतो. पावसाळ्यात नायलॉनचे कपडे लवकर सुकतात, पण नायलॉनचे कपडे खरेदी करताना एक गोष्ट लक्षात घ्या की तो जास्त घट्ट नसावा, कारण पावसाळ्यात घट्ट कपडे घातल्याने त्वचेचा संसर्ग होण्याची शक्यता असते. कॉटन कुर्ता. महिलांसाठी cotton printed floral straight kurta हा पावसाळ्यासाठी बेस्ट ऑप्शन असेल. तुम्ही फ्लोरल प्रिंट असलेले कुर्ते खरेदी करू शकता. फ्लोरल प्रिंट ही सध्या चर्चेत आहे. यात तुम्ही ऑरेंज, येलो, ब्लू असे रंगसुद्धा निवडू शकता. पण जोरदार पाऊस पडत असेल तर कॉटनचे kurti घालणं टाळा, कारण कॉटन भिजल्यावर अंगाला चिकटून बसतं. जॉर्जेट kurti. कॉटन, शिफॉन, नायलॉनप्रमाणे तुम्ही जॉर्जेट कपड्याच्या कुर्तीसुद्धा पावसाळ्यात स्टाईल करू शकता. जॉर्जेट कापड लवकर सुकतं, त्यामुळे पावसाळ्यात जॉर्जेट कपड्याच्या kurti तुम्हाला खरेदी करता येतील. या व्यतिरिक्त कुर्तीच नाही तर पावसाळ्यासाठी कोणतेही कपडे खरेदी करताना ते जास्त घट्ट नसावेत, कारण भिजल्यानंतर ते कपडे तुमच्या शरीराला चिकटतात आणि ते खूप विचित्रही दिसतं. यामुळे पावसाळ्यात जास्त घट्ट कपडे घालणं टाळा.